नमस्कार. वास्तुशास्त्रात घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचे स्थान निश्चित केले जाते. वस्तू ठेवण्याची एक योग्य दिशा असते आणि याचा आपल्या जीवनावर चांगला आणि वाईट परिणाम होतो. घरात खरी समृद्धी आणते. अशाच परिस्थितीत काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या जाणून बुजून किंवा अजाणतेपणे दुर्लक्ष करतो. त्यापैकी एक म्हणजे घरात दररोज वापरला जाणारा झाडू. वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते की वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम ही सांगितलेत की जे जे पालन करणे गरजेचं आहे. वास्तुशास्त्राच्या नियमाचे पालन केल्यामुळे तुमच्या जीवनात सर्व समस्या दूर होतात आणि पितृदोषही दूर होतो. पितृदोष निर्माण झाल्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि तुमची प्रगती होत नाही. याच झाडूच्या संबंधित देवी लक्ष्मीशी आहे. वास्तुशास्त्रातही त्याच्या देखभालीचा आणि वापरण्याचे नियमही आहेत. याचा अवलंब करून आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो आणि झाडूचे वापरणे आपण घरात कचराच नाही तर गरिबी देखील दूर करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडू ठेवताना अनेक खास गोष्टी लक्षात ठेवले पाहिजेत. तुम्हाला हे सामान्य वाटेल, पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ते तुमच्या घरात लक्ष्मीच्या संबंधित संपत्तीशी देखील संबंधित आहे. झाडू हे संपत्तीचे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आपल्या घरात अशा अनेक गोष्टी असतात की ज्या योग्य ठिकाणी ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत नाही आणि घरातील वातावरण सकारात्मकता राहण्यास मदत होते. आपण दररोज या गोष्टी स्वच्छतेसाठी वापरतो, परंतु त्या ठेवण्यासाठी आपण योग्य आणि जागा निवडत नाही आणि अनिच्छेने आपण आपल्या घरात गरिबीला स्थान देतो. जर आपण जाणून घेऊया की घरात झाडू आणि कोठे कसा ठेवावा, झाडूशी संबंधित कोणत्या चुका आहेत ज्या कधीही करू नये, झाडू आणि पुसणे कोठे ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार झाडू आणि झाडू घराच्या वायव्य किंवा पश्चिमेला ठेवावे. वास्तूनुसार झाडू फक्त दक्षिण दिशेला ठेवावा. झाडू अशा ठिकाणी ठेवू नये जिथे थेट दिसतो की ते लोकांच्या नजरेपासून दूर ठेवले पाहिजे. झाडू खाली ठेवायला पाहिजे. घरात झाडू उभा ठेवणे शुभ मानले जात नाही.
जर असे झाले नाही तर तुम्हाला आर्थिक अडचणीचे तोंड द्यावे लागू शकते. चुकूनही झाडू आणि पुसणे कोठेही ठेवू नये. घराच्या ईशान्य किंवा आग्नेय कोपऱ्यात झाडू आणि पुसणे कधीही ठेवू नये. झाडू ईशान्य दिशेला ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात पैशाची कमतरता निर्माण होण्याची शक्यता होते. या गोष्टी पूजास्थानाजवळ, स्वयंपाकघरात किंवा बेडरूममध्ये ठेवणे चांगले नाही. घरात झाडू कधीही पायाखाली येऊ देऊ नका, त्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होतात. तर तुम्ही झाडू बदलणार असाल तर शनिवारी यासाठी शुभ मानला जातो. झाडू नेहमी कृष्ण पक्षात खरेदी करावा. झाडूला कधीही लात मारू नका किंवा जोरात फेकू नका. सूर्यास्तानंतर कधीही झाडू नये, त्यामुळे पैशाचे नुकसान होते. वास्तूनुसार कधी तुटलेले झाडूही वापरू नये. जुना झाडू घरात नकारात्मकता आणतो. शनिवारी किंवा अमावस्येला ते घराबाहेर काढावे. घरात जुना झाडू काढून टाकल्याने घरातील गरिबी दूर होते आणि घरात सकारात्मकताही येते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.